माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या बेताल वर्तणुकीवरून मराठा समाजात संतापाची लाट उसळली आहे. आता सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा संघटनाही आक्रमक झाल्या आहेत. दोन्ही संघटनांच्या वतीने शिवपार्वती लॉज लकी चौक येथे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत मनोहर सपाटेला शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या.
सोलापूरचे माजी महापौर मनोहर सपाटे यांनी शिवपार्वती लॉज येथे एका महिलेसोबत अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यावरून सगळीकडेच त्याबद्दल चर्चा झाली. त्या पीडितेने मनोहर सपाटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता, पण मनोहर सपाटे यांना अटक होण्याऐवजी त्यांना पोलिसांनी नोटीस देऊन सोडले होते. यावरून सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा सोलापूर यांच्या वतीने सर्व मराठा समाज बांधव एकत्रित येत मनोहर सपाटे यांच्या शिवपार्वती लॉज लकी चौक येथे येऊन त्यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर मनोहर सपाटे सांस्कृतिक भवन येथे जाऊन त्यांच्या नावाची तोडफोड करून लिंग पिसाट मन्या सपाटे असे भिंतीवर लिहिण्यात आले. जर मनोहर सपाटे यांच्यावर कारवाई झाली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल असे सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चाचे राजन जाधव, दिलीप कोल्हे यांनी इशारा दिला. यावेळी सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते एकत्र आले होते. माजी नगरसेवक विनोद भोसले, अमोल शिंदे, सकल मराठा समाजाचे माऊली पवार, दिलीप भाऊ कोल्हे, राजन जाधव आदी उपस्थित होते.
मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष, शिवपार्वती लॉजचे मालक ह्यांनी एका महिलेवर स्वतःच्या लॉजमध्ये अत्याचार केला. मनोज सपाटे यांनी अत्याचार केला आणि त्याच्यावर जर 376चा गुन्हा दाखल करायचा आहे तो पोलिसांनी अगोदर केला नाही. आमचं मानणं एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणार, ज्या शाळेचं नाव छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला आहे त्या शाळेची बदनामी आणि मराठा समाजाची बदनामी होत असल्यामुळं आज सर्व मराठा समाज एकत्र होऊन मनोहर सपाटेचं हे जे साम्राज्य होतं, जे बेकायदेशीर त्यांनी साम्राज्य उभं केलं होतं ते उद्ध्वस्त केलं आणि मराठा समाज ह्याला कधीही माफ करणार नाही. आणि पोलिसांना आज तुम्ही पोलीस समोर आमच्या समोर आहे, तुम्हाला आमची विनंती आहे की याच्यावर ह्या बलात्कारचा गुन्हा 376चा गुन्हाच दाखल झाला पाहिजे आणि ह्याला MPD कुठल्याही परिस्थिती झाली पाहिजे, नाही तर हा समाज गप्प बसणार नाही. तो अजून सांगतो, MPD त्याला मोका लावताय, 26 गुन्हे असणाऱ्या लोकांना सुद्धा तुम्ही मोकाट सोडता आणि एक 2-4 गुन्हे असणाऱ्या लोकांना 3 गुन्हे झाले की चौथ्या गुन्ह्याला त्याला तडीपार कर, MPD कर, पण हा 25-25 26-26 गुन्हे दाखल कर त्याच्यावर असलेले त्यात. आणि आज आपण बघितलं, आज इथं सुद्धा गावडे मंगल कार्यालय जे समाजभूषण बाबासाहेब गावडे यांच्या नावाचं खोडून स्वतःचं नाव मनोहर मंगल कार्यालय केलं. ह्यासाठी सुद्धा हे त्या गावडे मंगल कार्यालयच राहावं. आणि आम्ही आता हीच आमची मागणी असेल की ह्या शाळेवर जो बेकायदेशीर काम चालू आहे ह्या अध्यक्षाच्या माध्यमातून, मनोहर सपाटेच्या माध्यमातून, तर ह्याच्यावर प्रशासकची मागणी आम्ही करणार आहोत. प्रशासक मागणी करण्यासाठी आता उद्या एकनाथ शिंदे येणार आहेत, परवा दिवशी फडणवीस साहेब येणार आहेत. ह्या सर्वांना मराठा समाजातर्फे आम्ही निवेदन देऊन ह्या शासनाला आम्ही ह्या दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीला आम्ही निवेदन देणार आहे की ह्या मराठा सेवा मंडळावर प्रशासक नियुक्त करावा आणि प्रशासक नियुक्त करून ही शाळा ह्या नालायक माणसाच्या हातून कशी सोडवणूक करण्याचा प्रयत्न आम्ही मराठा समाज करतो.